ओ साहेब, थांबा जरा, हे बघा.
जैन यांना खोटं वाटतं, यांच्याकडे आमच्याकडे इन्कम टॅक्स आहे.
अहो, हे सर घरात घुसले, डायरेक्ट बोलतात हे आम्ही इकडनं आलो, तिकडनं आलो आणि इन्कम टॅक्सचे हे दाखवतात.
माझ्याकडे वॉरंट आहे आणि इन्कम टॅक्सचे ऑफिसर.
बघा जरा.
चला, मग तेच बोलतो.
रायगडच्या रोहा तालुक्यात तोतया इन्कम टॅक्स अधिकाऱ्याचा पर्दाफाश. इन्कम टॅक्स अधिकारी असल्याची बतावणी करत पाच तोतया अधिकारी आसिफ अन्सारी यांच्या घरात शिरले. नकली फेक आयडी दाखवून घरात प्रवेश केला. अन्सारी यांनी पोलीस स्टेशनला कळवताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि मोबाईल व फेक आयडी सहित तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पाच आरोपीपैकी दोन आरोपींनी घटनेवरून पलायन केलं. त्यांचा शोध पोलीस करतायत. सध्या सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रम व सण साजरे होत आहेत. त्यामुळे अशा प्रकारची संशयित व्यक्ती दिसल्यास त्वरित रोहा पोलीस स्टेशनला कळवावं असं आवाहन रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मोपडे करतायत.
सर रुको, मोबाइल नहीं ले सकते.
लाओ इसको बात हाँ, हम नहीं हाथ लगा मैं बना रही अलग.
हाँ, नहीं हाथ लगा रहे, मतलब घर में घुसे आप लोग.
हे बघा, हे फेक इन्कम टॅक्स आयडी दाखवतात आणि असे दमदाटी.
इनका भी ले, इनका भी ले.
हाँ,
हाँ ले.
लो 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 भैया, लो
ले लो, ले लो सबके
सबका लो.
सबका लो, दो फोटो दो भाई, इनको मजाक लग रहा है, फोटो दो.
लो दो.
लेके आओ.
हाँ, चलो चलो.
चलो साथ में चलो भाई, चौकी तक साथ में चलो.
हाँ, खड़े हैं ना हम, यही खड़े हैं.
रोक, वहीं रोक.
हाँ, तो खड़े रहो, आपको अभी हाँ लेके आते हैं.
पुलिस को लेके आ जाओ. हाँ, लेके आ जाओ.
मेहरबानी करके भागना नहीं, रिक्वेस्ट करते हैं.
हाँ हाँ, आ जाओ,
हमने कोऑपरेट किया, आप भी कोऑपरेट करो, साथ में चलो.
आ जाओ, आ जाओ.
क्या?
हाँ हाँ, आ जाओ.
मैं तो साथ में चलो.
चलो चलो.
ए, ए, जवान इकडे.
शौकत अन्सारी आहे. अं, माझा दुकान न्यू लकी स्टोअर नावाने एस टी स्टँडसमोर आहे. आज सव्वा चार अ, चारच्या आधी साडेतीन पावणे चारला हे दुकानात आले. पाच जण होते. त्यांनी काही चौकशी काढली, आम्ही इन्कम टॅक्सवरून आलो आहे. मी दुकानात नसताना मी घरी होतो. दुपारी दोनला मी येतो घरी, चार वाजेपर्यंत घरीच असतो आरामसाठी. ते दु भावानी ब दुसरंच काय सांगितलं, बोलते तुमचा घराचा ॲड्रेस द्या, हे द्या, द्या. तर भावानी बोलला पप्पा काय आता भेटणार नाही. त्यांनी काही चौकशी केली आणि डायरेक्ट तिकडनं निघून ते घरी आले आणि घरी येऊन सगळे ते चेकिंग करायला लागले. सर्च वॉरंट ना दाखवताना काहीच नाही, डॉक्युमेंट्स, I D. त्यांना बोलला I D दाखवा, ते ते I D पण नाही दाखवतात. मग मला थोडा संशय आला. मी बोललो काहीतरी गडबड आहे. मी त्यांना पहिले बोललो बाबा घरातनं बाहेर निघा, आमच्या घरात लेडीज आहेत सगळं, घरातनं पहिले बाहेर जा. ते थोडी दमदाटी करायला लागले, आम्ही पोलीस हे करू पोलीसला. मी बोललो पोलीसलाच मी बोलवतो, तुम्ही थांबा इथे, मी पोलीसला बोलवतो, पहिले तुम्ही बाहेर व्हा. तर मग ते थोडे हे झाले, थोडा डाऊट आला तर आम्ही बाहेर पडलो. तेवढ्यात पोलीसला आम्ही इन्फॉर्म केला, तेवढ्यात पोलीस आली आणि त्यांनी येऊन सगळ्यांना धरला. त्यातनं दोन माणसं फरार झाले, तीन जण आहेत ते पोलिसांनी आतमध्ये ठेवलं त्यांना. I D पण नाही दाखवली आणि I D दाखवली तर अशी दाखवली फिल्मी स्टाईलमध्ये, असा हातात दिला आणि लगेच खिचून घेतला. आणि परत वॉरंटवर काय हे नाही, फक्त नाव लिहिलेलं आहे, बाकी काय सर्च वॉरंट आहे, कशासाठी आहे, काय आहे ते काहीच नाही. फक्त इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या नावाने तो एक पॅड लेटर पॅड होता, त्याच्यावर तेवढं लिहिलेलं होतं की आयकर विभाग, बस तेवढा होता. बाकीचा काय पप्पांचं नाव होता, बाकी काहीच नाही होता की आम्ही सर्चसाठी आलो, काय टॅक्स हे काहीच सांगितलं नाही त्याने.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.